गाड्या सुटल्या. श्री म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं चोराडकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला पहिला सेमी पळतोय. कोण होतोय पहिल्या सेमीत गुलालाचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू आहे. इकडं बुलट आणि लक्ष आहे, पड्याल टिटवी आणि भारत आहे. अतिशय सुंदर अशी लढत, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली. संघर्ष योद्धा म्हणून ज्यावेळेला लागलं पाहिलं जातंय असा हा संघर्ष योद्धा. सेमीफायनल 1चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनल 1चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी मोर्या प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडकवासला सांडू मिस्त्री तळेगाव या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेला संतू ड्रायव्हर मोरगावकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहला मोर्या प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडकवासला, हरिभक्त परायण पैलवान निखिल महाराज कोरडे आणि पैलवान प्रवीण सेठ दसवडकर यांचा संघर्ष योद्धा बुलट पाला आणि डावीला पाला सांडू मिस्त्री तळेगाव यांचा लक्षा. सुंदर गाडी पळवली संतू ड्रायव्हर मोरगावकरांनी, गाडी फायनलला पात्र. घ्या सेमी फायनल 2 लावून घ्या. एक वती ज्योतिर्मिशन चैतन्य फॅन्स क्लब माधव मुडी यांचा चैतन्य आणि राजा, 2 वती ॲडव्होकेट निधी मॅडम शिंद.